नवनिर्वाचित खासदार कंगना राणावतला कानशिलात लगावली. चंदीगड विमानतळावरची घटना. अभिनेत्री कंगना राणावत हिच्याबद्दल एक धक्कादायक बातमी समोर येते. कंगना राणावत नुकतीच लोकसभा निवडणुकीत जिंकून आली आहे. हिमाचल प्रदेशच्या मंडी लोकसभा मतदारसंघात तिचा विजय झाला आहे. त्यानंतर कंगना दिल्लीसाठी रवाना होत असताना तिच्यासोबत एक धक्कादायक प्रकार घडलाय. कंगना राणावत दिल्लीला जाण्यासाठी चंदीगड विमानतळावर दाखल झाली असता तिच्या कानशिलात लगावण्यात आल्याची घटना समोर येते. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार कंगना राणावत हिने शेतकरी आंदोलनाविरोधात वक्तव्य केल्याने CISF गार्डने कानशिलात लगावल्याची घटना घडली आहे. महिला कॉन्स्टेबल कुलविंदर कौर हिने कंगनाच्या कानशिलात लगावल्याची घटना घडली आहे. कंगनाने कानशिलात लगावणाऱ्या महिला कॉन्स्टेबलच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. संबंधित घटना ही दुपारी 3:30च्या सुमारास घडली आहे. कंगनाला चंदीगडहून दिल्लीला जायचं होतं. CISFची महिला जवान कुलविंदर कौर हिने सुरक्षा तपासणीदरम्यान हे कृत्य केलं. त्यानंतर कंगनाच्या सोबत असलेले मयंक मधुरने कुलविंदर कौरला थप्पड मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेबाबत कंगनाने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. ती विमानाने दिल्लीला रवाना झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Chandigarh.